खरं म्हणजे उषाताईंना भेटून मला इतका आनंद झाला की मुंबईला मी अनेक वेळा त्यांना हा जो मानपत्र कोणी लिहिलं मेघराज, फार अप्रतिम मानपत्र लिहिले, ज्याने कोणी लिहिलंय त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. इतक्या थोड्या शब्दांच्या मध्ये इतका मोठा आशय आणि त्यांच्या जीवनाचा एकूण सांस्कृतिक नाट्य, चित्रपट, मालिका या क्षेत्रातली जी वाटचाल त्यांची आहे आणि त्यांना मिळालेले जे पुरस्कार आहेत आणि त्या त्या ठिकाणी महत्त्वपूर्ण अशा नाटकांच्यामध्ये किंवा मालिकांच्यामध्ये त्यांनी गाजवलेली जी भूमिका आहे वैशिष्ट्यपूर्ण, त्याची वैशिष्ट्य एक एक वाक्यामध्ये अतिशय उत्तम त्या मानपत्रामध्ये आपल्या सर्वांना या ठिकाणी ऐकायला मिळाली. ते मानपत्र आपण सर्वांनी ऐकलेलं आहे. आज या ठिकाणी इतके मान्यवर या व्यासपीठावर बसलेले, सूरज मांजरेकर आता कामानिमित्त गेले, पण प्रियाताई आहेत, सुरेखाताई आहेत, वर्षाताई आता या ठिकाणी आहेत, संजय चोरडिया आणि त्यांच्या पत्नी ज्यांचं सूर्यदत्त ही शिक्षण संस्था, हे संकुल आज नऊ हजार विद्यार्थी त्यांच्या संस्थेमध्ये शिक्षण घेत आहेत, परंतु अनेक सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमात सक्रिय असतात. ते चोरडिया या ठिकाणी उपस्थित आहेत. पलीकडे इक्बाल दरबार त्यांच्या बँडला आठवण अशी एवढ्याकरता झाली की त्यावेळच्या दयानंद बांदोडकरांच्या मंत्रिमंडळात वर्षाताईंचे वडील हे मंत्री होते. त्यावेळचे महत्त्वपूर्ण गोवा राज्यामध्ये जे मंत्रिमंडळ होतं त्यामध्ये मंत्री म्हणून काम करत होते. तेव्हा त्यांचं आडनाव मी उसगावकर हे प्रथम ऐकलं आणि नंतर उषा वर्षा उसगावकरांनी ही आपलं चित्रपट नाट्यसृष्टी खूप गाजवली, त्या या, या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रियाताईंना पाहिल्यानंतर मला लक्ष्मीकांत बेर्डेंची खूप मनस्वी आठवण झाली. खरं सांगतो तुम्हाला, विशेषतः माझे सहकारी मित्र माननीय विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री असताना ते खूप रसिक, अतिशय कलारसिक मंत्री होते. पण लक्ष्मीकांत बेर्डेंचा जेव्हा अभिनय किंवा कुठलीही अशी मालिका किंवा चित्रपट पाहिला तर अतिशय मनापासून त्यांना दाद देत होते, ही त्याची आठवण मला या ठिकाणी झाली. सुरेखाताईंनी सर्व जो उल्लेख केला तो फार महत्त्वाचा आहे की मेघराज राजे भोसलेंचं वैशिष्ट्य काय आहे की बालगंधर्व रंगमंदिराचा वर्धापन चाळीस एक वर्ष झाली असतील, मला तुम्हाला नक्की मला माहीत नाही किती वर्ष झाली, पण रमेश पवारांचं गुरु नाटक आणि त्या गुरु नाटकामध्ये उषा कलबाग यांची भूमिका, उषा कलबाग ते उषा नाडकर्णी हा जो एकूण त्यांच्या जीवनाचा पट आहे आणि त्या जीवनपटामध्ये इतकी नाट्यसृष्टी त्यांनी गाजवलेली आहे, म्हणजे गुरुपासून पुरुषपर्यंत किंवा इतर हिंदी मालिका, आणि त्यांचा एक दरारा आहे, मी तो पाहिलेला आहे, तो अनुभव अनुभवलेला आहे. राजकारणी माणूस असो नाही तर त्या चित्रपट सृष्टीतला कोणी असू द्या, नाना पाटेकरांसमोर कोणाची बोलण्याची हिंमत नाही, पण उषाताईंनी आवाज दिला की नाना परत बोलणार नाही, हे मी प्रत्यक्ष या ठिकाणी पाहिले. अर्थात तो अत्यंत प्रेमळ असा आदरयुक्त दरारा आहे.
दरारा म्हणजे आत्ता राजकारणात जो दरारा दिसतो तसा नाही, म्हणजे आत्ताची भीती वेगळी. दरारा आणि भीती याच्यामध्ये खूप अंतर आहे मित्रांनो, तुम्हाला अतिशय नम्रपणे सांगतो, दरारा आणि भीती यामध्ये खूप अंतर आहे. ज्या ठिकाणी भीती आणि नीती एकत्र नांदते ना, तिथे दरारा निर्माण होतो आणि त्या दराऱ्यातून आदर निर्माण होतो. तो उषा त्यांच्याकडे आहे. संपूर्ण एकूण त्यांच्या जीवनाच्या वाटचालीमध्ये, अभिनयामध्ये आणि त्यांच्या निखळ वागण्यामध्ये. आता वर्षा त्यांनी खूप चांगलं त्यांचं वर्णन केलं, ते येतात साऱ्या, म्हणजे आपल्यामध्ये काहीतरी फरक करून येणं हे त्यांना कधी आवडतच नाही. किंबहुना जसं आहे तसं असं जर वाक्य त्यांच्या बाबतीत वापरलं सर्व अर्थाने तर मला वाटतं ते परिपूर्ण उषाताईंना अगदी राग होईल. आणि निखळ आणि अतिशय विनोदी स्वभाव आहे, खेळक्या स्वभाव आहे, मनातलं अत्यंत मोठी प्रसन्नता आहे आणि हळवेपणाचं जे त्यांनी आता या ठिकाणी मानपत्रामधलं वर्णन केलं ते सुद्धा मी पाहिलेलं आहे. जे कलावंत काही अडचणीमध्ये आहेत, त्याच्या माझ्या काही ओळखीचे कलावंत होते, त्यांना कसा आश्रय आणि कसा आधार दिला हे मी उषाताईंचं खूप जवळून पाहिलेलं आहे. म्हणजे हे व्यक्तिमत्व आणि हे जे त्यांचे वैशिष्ट्य आहे आणि खऱ्या अर्थाने जीवन सार्थक कसे होतं, जीवन गौरव म्हणजे काय, अलीकडच्या काळामध्ये या शब्दांचं, ही शब्दांची देखील एक स्वस्ताही झालेली आहे. जसं आमच्या राजकारणामध्ये प्रत्येकाच्या पुढे लिहिलेलं असतं लोकप्रिय, तो आहे का नाही माहीत नाही, खरंच नाही, खोटं सांगत नाही, हा काही म्हणजे विनोदाचा विषय नाही. आणि महर्षी, महर्षी पण आता हा शब्द इतका स्वस्त होऊन गेला आहे, सम्राट हा सुद्धा शब्द इतका स्वस्त होऊन गेलेला आहे. आणि फ्लेक्स जेव्हा आपण पाहतो तेव्हा असं वाटतं अरे प्रत्येकाला काही विशेष, मग जो ज्याला नाही तो चांगला असं म्हणायची वेळ आली. आता कोणता काळ आलेला आहे. परंतु कोणत्याही विशेषणाला ज्यांचं व्यक्तिमत्व हे अतिशय उत्तमपणे चपखल बसतं त्या म्हणजे उषाताई आहे. आणि म्हणून त्यांच्या खऱ्या अर्थानं हा जीवनगौरव बालगंधर्वांच्या नावाने या ठिकाणी म्हणजे वर्धापन दिनाच्या निमित्ताने या परिवाराच्या वतीनं जेव्हा दिला जातो तेव्हा माझ्यासारख्या रसिकाला अतिशय मनापासून या ठिकाणी आनंद झालेला आहे. मी स्वतः अनेक माझ्या रसिक मित्रांच्या वतीनं माझ्या राजकीय
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.